जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार.
प्रपोजल नवीन तयार करायला सांगितलं. त्याच्यामध्ये त्या घरापर्यंत नळ गेलेले नाही, ते त्याच्यामध्ये इन्क्लूड करायला सांगितलं.
नंदुरबार जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्यावर टाकण्यात आलेल्या अविश्वास ठराव प्रस्तावावर मंत्री डॉक्टर गावित तसेच माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्यातील वाक्ययुद्ध.
विजेसाठी खंबे लागणार, दुरून वीज आणणार, त्याच्यासाठी आपण जो निधी लागतो त्याच्यासाठी आहे.
राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर गावित यांची कन्या जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या विरोधात अविश्वास ठराव जिल्हाधिकाऱ्यांकडे दिल्यानंतर मंत्री डॉक्टर गावित यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे, तर विधान परिषदेचे माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी देखील त्यांना त्याच पद्धतीने उत्तर दिले असून, अविश्वास ठराव पारित करण्यावर दोघेही नेत्यांमध्ये झालेला संवाद समोर आला आहे.
ट्रान्सफॉर्मर, प्रत्येकाचा ट्रान्सफॉर्मर वेगळा तो ते त्याच्यामध्ये इन्क्लूड करायला सांगितलं. रस्ते खोद खोदले जाणार आहे, तर जे रस्ते खोदले जाणार आहे ते सुद्धा काँक्रिटीकरण किंवा डांबरीकरण करण्यासाठी त्याचे निधीचाही समावेश करायला सांगितलं आहे आणि त्याचे प्रपोजल तयार करून मंजुरीसाठी पाठवायला सांगितलं.
एकंदरीतच अविश्वास ठराव टाकण्याचे हे डॉक्टर विजय गावित यांचे हे एक षडयंत्र आहे, असे विधान माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केले.
हे बघा, हे प्रकरण कोर्टात गेलेलं आहे. कोर्टाने निर्देश दिलेले चौकशी करायचे, ती चौकशी झाली आहे आणि ते चौकशीने रिपोर्ट कलेक्टर मॅडमकडे आहे आणि त्यांनी मला वाटतं सादर केलेला आहे.
अविश्वास ठराव टाकून त्यांचे संख्याबळ किती आहे हे सिद्ध करणे मोठे अवघड झाले असल्याचे आवाहन विरोधकांसमोर असल्याचे टीका मंत्री डॉक्टर गावित यांनी केले आहे.
त्याच्यामुळे योग्य तो आल्यावर
सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
असं हे अविश्वासाचा ठराव आल्यानंतर माझे काही बोलणं झालेलं नाही, पण जे आपण ज्यांची नावं घेतली त्यांना आम्ही आमच्यात गृहीत धरत नाही, हे स्पष्ट आहे. त्याच्यामुळे त्यांनी करो नाही करो तो नाही, पण आम्ही गृहीत धरत नाही. अविश्वास जिल्हा परिषदेवर आणलेला अविश्वास ठराव आहे तो पास होणार नाही. संख्याबळ पुरेसं आमचं आहे, त्यामुळे जे काही विरोधांचे स्वप्न आहे ते उद्ध्वस्त होतील.
नमस्कार, मी चंदू भैया. सर्वप्रथम माजी पालकमंत्री आदरणीय विजयकुमार गावित साहेबांचे आभार मानतो की त्यांना लाडल्या बहिणींची आठवण झाली आणि कालच त्यांनी पत्रकार परिषद घेऊन शासनाने योजना जाहीर करायला एक महिना होऊन गेला. लोक लाडल्या बहिणींचे फॉर्म भरतात आहे, बहिणी स्वतः पण सायबर कॅफेवर जाऊन स्वतः अर्ज भरून घेतात आहे. त्यावेळेला मात्र आमच्या माजी पालकमंत्र्याला आठवण झाली आणि काल त्यांनी थोडंफार मार्गदर्शन पत्रकार परिषदेच्या माध्यमातून नंदुरबार जिल्ह्याच्या सगळ्या बहिणींना केलं, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ते जिल्हा परिषदेच्या अविश्वासाच्या ठरावाबद्दल बोलले. मी सर्वप्रथम जिल्ह्याच्या जनतेला सांगू इच्छितो की या अविश्वास ठरावाशी शिवसेना किंवा काँग्रेसचा काहीही संबंध नाही. आम्ही अविश्वास ठराव दाखल केलेला नाही. त्या अविश्वास ठरावावरती ज्या वीस सह्या आहेत त्याच्यामध्ये सर्वप्रथम ज्या सन्माननीय सदस्या हेमलताताई शितोळे ज्या सातत्याने गावित साहेबांच्या गाडीमध्ये फिरतात, गावित साहेबाचा सर्व हिशोब ज्या ठेवतात, आवक जावक त्यांच्याकडे आहे, त्यांची सुद्धा सही आहे. ते वीस लोक हे डॉक्टर गावित साहेबांच्या गटाचेच आहेत, काही काँग्रेसचेही मंडळींचा सह्या त्याच्यामध्ये आहेत हे मला माहिती आहे. परंतु एक नक्की की त्यांना शिवसेना किंवा काँग्रेसलाही त्यांच्यावर अविश्वास टाकायला बेचाळीस सदस्य पाहिजे होते आणि त्यांना सुद्धा उपा उपाध्यक्ष किंवा इतर लोकांवर टाकायला बेचाळीस सदस्य आवश्यकता होती. दोन्ही पक्षाकडे बेचाळीस होत नव्हते, म्हणून त्यांनी एक मार्ग काढला की सहा महिने माझ्या मुलीला कुठलीही चिंता राहणार नाही, म्हणून त्यांनी त्यांच्याच लोकांकडनं अविश्वास ठराव टाकून घेतला आणि तो अविश्वास ठराव एकतीस तारखेला बारगळणारच आहे. कुठल्याही ब्राह्मणाला विचारायची गरज नाही, तो अविश्वास ठराव पास होणारच नाही. पण जे डॉक्टर गावितच्या गटाचे सगळे लोक आहेत, जे गावित साहेबांचे लाभार्थी आहेत, जे गावित साहेबांच्या घरामध्ये बारा बारा तेरा तेरा तास राहतात, त्याच लोकांच्या त्याच्यावर सह्या आहेत. पण मी त्यांचे सुद्धा मनापासून आभार मानेल की त्यांनी अविश्वास ठराव आणताना जे सत्य कारण आहेत ती कारणं लिहिली. कारण अविश्वासाचा ठराव त्यांच्या लोकांना टाकायचा होता तर ते एका ओळीचा अविश्वासाचा ठराव टाकत टाकू शकले असते की फक्त आमचा तुमच्यावर विश्वास राहिलेला नाही, आम्ही तुमच्यावर अविश्वास व्यक्त करतो, आणि तो ठराव सुद्धा चर्चेला आला असता. त्याच्यासाठी सुद्धा जिल्हा परिषदची सर्वसाधारण सभा घेतल्या गेली असती. पण त्यांनी चौदा मुद्दे दिले, ते चौदा मुद्दे अत्यंत खरे आहेत. प्रत्येक जिल्हा परिषद सदस्याला विचारा तर अध्यक्षांची वागणूक त्या आरोपांच्या प्रमाणेच आहे. मी त्यांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी ते आरोप तरी खरे केले, भलेही खोटा अविश्वासाचा ठराव दाखल केला असला तरी सुद्धा त्याच्यावर जे आरोप केले आहेत ते आरोप खरे आहेत आणि ते खरे आरोप लोकांच्या समोर त्यांनी मांडले, त्याबद्दल मी त्या वीसही सदस्यांचे मनापासून आभार मानतो. त्याच्यावर भाजपचेही सदस्यांचे आहेत, काँग्रेसच्याही बंडखोर सदस्यांचे आहेत, शिवसेनेचा सुद्धा एक सदस्य आहे शंकरदादा पाडवी, त्यांची सुद्धा सही आहे. आणि हा सगळा गोतावळा हा गावित साहेबांचाच आहे आणि त्यांनीच ती एक मार्ग कायद्याची सोयीस्कर सहा महिन्याची बेफिकर होऊन जाईल, आम्हाला जिल्हा परिषदेमध्ये पाहिजे तसं राज्य करता येईल आणि याच्यासाठीच हा अविश्वास टाकून घेतला आहे. तो अविश्वास ठराव शंभर टक्के बारगळणारच आहे आणि तो बारगळला तर सहा महिने कोणत्याही सदस्याला म्हणा किंवा कोणालाही पदाधिकाऱ्याला म्हणा आम्हाला मस्के मारायची गरज पडणार नाही, अशा काहीतरी भ्रमामध्येच ते आहेत. आणि म्हणूनच गावित परिवाराने स्वतःहून रचलेलं हे एक नाटक आहे असं मी जिल्ह्याच्या जनतेच्या समोर मांडतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.